महाराष्ट्र राज्य आदिवासी विकास विभागातील कंत्राटी शिक्षकांचे आपल्या विविध मागण्यासाठी मुंबईतील Azad Maidan वर आंदोलन सुरू आहे. याच संदर्भात आंदोलनकर्त्यांशी आम्ही संवाद साधला आहे.
सर, या बाबतीमध्ये इतकी अत्यंत अत्यंत गंभीर बाब आहे. मी स्वतःच, माझं नाव संतोष सिरसाट, मी स्वतःच माहितीचा अधिकार टाकला आणि त्या माहितीच्या अधिकारातून एवढी गंभीर बाब समोर आली. एक एक शाळेवरचे 7-7 तर 6-6 शिक्षकांनी त्या मुलांना सराव घेतला. ज्या स्पर्धा चालतात आमच्या, त्या तालुका, जिल्हास्तरीय, विभागस्तरीय आणि राज्यस्तरीय या स्पर्धांचा कालावधी जवळपास 3 ते 4 महिने असतो आणि या 3 ते 4 महिन्यामध्ये प्रत्येक विषय शिक्षकांनी एक एक स्पर्धाचा, म्हणजे खो खो खेळ वेगळा शिक्षक शिकवतो आहे, कबड्डी वेगळा शिकवतो आहे, व्हॉलीबॉल वेगळा शिकवतो आहे, असे वेगवेगळे प्रत्येक खेळ एक एक शिक्षक शिकवतो आहे. याच्यामुळे काय झालं, विद्यार्थ्यांना शिक्षकाने विषय शिकवला हवा पाहिजे, तर तो शिक्षक ग्राउंडवर त्या विद्यार्थ्यांना खेळ शिकवतो आहे. याच्यामुळे या 3 ते 4 वर्षामध्ये मुलांचं शैक्षणिक नुकसान एवढं मोठ्या प्रमाणावर झालं आहे. मात्र या बाबतीमध्ये शासन अनभिज्ञ आहे. तर शासनाला विनंती आहे, त्यांनीसुद्धा याची चौकशी करावी आणि त्या ज्या शिक्षकांनी ह्या गोष्टी केलेल्या आहेत त्यांच्यावर कारवाई करावी. आणि आम्ही एक शिक्षक या 8-8 10-10 गेम शिकवतो आणि हे 8-8 10-10 शिक्षक वेगवेगळ्या पोरांना वेगवेगळे गेम शिकवतात आणि मुलांचं शैक्षणिक नुकसान होत आहे.
म्हणजे ते शिक्षक स्पोर्ट्स शिकवतात, तेच शिक्षक शाळेमध्ये वर्गामध्ये विषय शिकवतात.
बिलकुल सर, ते विशेष शिक्षक आहेत आणि ते आम्ही नसल्यामुळे ते आज खेळ शिकवतात मुलांना आणि त्याचा सराव घेतात आणि त्याच्यामुळे आज आमच्यावर एवढं मोठं नुकसान होतं आहे, त्या मुलांचं एवढं मोठं नुकसान होतं आहे.
धड खेळी नाही विषय तो उल्लेख करतो.
हो, कारण त्यांना शिकवण्यासाठी शिक्षक वर्गात पाहिजे तर ते ग्राउंडवर आहेत आणि ग्राउंडवर असल्यामुळे त्यांचं शैक्षणिक नुकसान मोठ्या प्रमाणावर होत आहे. शासनाला आमची शेवटची एकच विनंती असेल की आमच्या बाबतीमध्ये तात्काळ दखल घ्यावी आणि आम्ही क्रीडा शिक्षक, कला शिक्षक आणि संगणक शिक्षक हे गरजेचं पद आहे. आदिवासी विद्यार्थ्यांना तुम्ही कला, क्रीडा, संगणक शिक्षकापासून वंचित करत आहात, म्हणजे त्यांच्यावर सुद्धा मुलांवर सुद्धा तुम्ही अन्याय करत आहात. तर आमची तर तुम्ही दखल घ्यावीच, मात्र त्या मुलांनासुद्धा एक कौशल्यपूर्ण शिक्षक त्यांना द्यावा अशी शासनाला विनंती. अन्यथा आम्ही येणाऱ्या काळामध्ये आत्मदहनाचा इशारा आम्ही शासनाला देऊ इच्छितो. आमचं 9 ऑगस्टपर्यंत आंदोलन या ठिकाणी आहे. आम्ही 15 ऑगस्टला आत्मदहनाचा इशारा आम्ही शासनाला देत आहोत. 15 ऑगस्टपर्यंत आमचं काम झालं नाही तर.
तर आम्ही एवढ्या दिवसापासून, 35 दिवसापासून इथं ना बेरोजगार आहेत आणि दोन म्हणजे 35 दिवसापासून इथं बसलेलो आहेत, पण आता 1.5 वर्षापासून आम्ही बेरोजगार आहेत. आम्हाला आता रोजगार नाही आहे सर. आमचं कुटुंब जे आहे ते आता उघड्यावर पडलेलं आहे सर. आम्हाला साहेब म्हणजे आम्ही एवढं मुलं घडवूनसुद्धा, आश्रमशाळेची मुलं घडवूनसुद्धा तरी आम्हाला जे हे क्रीडा शिक्षकांवर, कला शिक्षकांवर, संगणक शिक्षकांवर हे दिवस येत असतील तर काय करायचं सर आम्ही? सर, ते आम्ही गेल्यानंतर ते आम्हाला फक्त उडवाउडवीचे उत्तर देतात. नंतर ते म्हणतात मुख्यमंत्र्यांकडे, ते मग बाकी म्हणतात उपमुख्यमंत्री, आमचे जे आदिवासी विकास मंत्री म्हणतात तर पाठपुरावा चालू आहे, तुमच्या एका महिन्यात आम्ही समायोजन करतो. तर आज आम्हाला या 6 म्हणजे ह्या ऑगस्टच्या 6 तारखेपर्यंत एक महिना होणार आहे, पण अजूनपर्यंत त्यांनी कुठलाही कागद दिलेला नाही, कुठलाही अजून उत्तर दिलेलं नाही. सर, आम्ही तिघी विषय मिळून कला, क्रीडा व संगणक मिळून 820 विद्यार्थी आहेत सर, पूर्ण महाराष्ट्रात, पूर्ण शिक्षक म्हणजे महाराष्ट्रात पूर्ण शिक्षक 800 आहेत सर.
मागच्या महिन्याच्या 27 तारखेपासून आंदोलन करतोय. आज आमच्या आंदोलनाचा 35वा दिवस. जोपर्यंत मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणी ठाम मांडून आहोत आणि जरी मागण्या पूर्ण नाही झाल्या तरी आम्ही अजून तीव्र आंदोलन करू आणि आम्ही आमच्या मागण्या कशा पूर्ण होतील हा प्रयत्न असणार आहे आमचा.
यावेळी संतोष शिरसाट, अंकुश बागुल, पंकज शिरसाट, योगेश कुंभार, सुनील पवार, कुनील भट यावेळी आंदोलनामध्ये उपस्थित होते. यासारख्या अन्य बातम्या बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.